समाजवादी काँग्रेस आणि शरद पवारांचा एकनिष्ठ असलेला सिन्नरचा असा एक नेता जो आतापर्यंत स्थानिक निवडणुका, सोसायट्या, बँका यात सक्रिय असायचा. एकोणीसशे पंच्याऐंशीला आमदारकीसाठी उतरला आणि निवडूनही आला. पुढे सिन्नरला याच नेत्याच्या रूपाने पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं. पवारांचा हुकमी एक्का नाशिक जिल्ह्यात तयार झाला आणि शिवसेनेलाही पूर्ण उरण्याची ताकद या नेत्याने तयार केली. ही स्टोरी आहे माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांची. हे तेच दिघोळे आहेत ज्यांनी माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जवळपास घालवल्यात जमाय आणि गेल्या तीस वर्षांपासून खटल्याच्या निकालापर्यंत कोकाटे यांची झोप उडवली ती सुद्धा याच दिघोळेंनी. समाजवादी विचारांच्या दिघोळेंनी सिन्नरच्या शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान दिलं. मोठमोठ्या शिक्षण संस्था आणल्या आणि सिन्नरचा तरुण सुशिक्षित होऊन नोकरीला लागला पाहिजे हे स्वप्न पाहिलं. पण एकोणीसशे पंच्याण्णव नंतर दिघोळेंना राजकारणात कोकाटे यांच्या रूपाने एक युवा चेहऱ्याचं आव्हान उभं राहिलं आणि दिघोळे पुढच्या दहा वर्षातच राजकारणातून बॅकफुटवर गेले, ते परत कधीही पुढे न येण्यासाठी. ज्यांच्यामुळे कोकाटेंचं मंत्रिपद संकटात आलंय त्या दिघोळेंची स्टोरी काय आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. एकोणीसशे पंच्याण्णवला माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी सरकारकडून मिळणाऱ्या सदनिका घेतल्या. या सदनिका अल्प उत्पन्न गटासाठी राखीव होत्या आणि कोकाटेंनी स्वतःचं उत्पन्न कमी दाखवून या सदनिका घेतल्या. शहरातील येवलेकर मळा परिसरातील उच्चभ्रू वसाहतीत या सदनिका आहेत आणि फक्त आर्थिक दुर्बल घटकांसाठीच या सदनिका तयार करण्यात आल्या होत्या. त्यावेळी कोकाटे हे जिल्हा परिषदेचे सभापती होते. कोकाटेंनी बनावट पुरावे तयार करून आपण आर्थिक दुर्बल आहोत हे सरकारसमोर दाखवलं आणि सदनिका ताब्यात घेतल्या. हे प्रकरण समोर आणलं ते माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनीच. सरकारची कोकाटेंनी फसवणूक केली अशी तक्रार त्यांनी केली आणि गुन्हाही दाखल करायला लावला. याची चौकशी सुरू झाली. पुढचे दोन दशकं दिघोळेंनी याचा पाठपुरावा केला. हा निकाल ऐकण्यासाठी दिघोळे सध्या हयात नाहीयेत. मात्र ज्या गोष्टीसाठी त्यांनी त्यांची हयात खर्च केली त्या पाठपुराव्याला यश आलं. कोर्टाचा हा निकाल कोकाटेंचं मंत्रिपद घालवणार आहे, कारण सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झाल्यास आमदार आणि खासदारांना तातडीने राजीनामा द्यावा लागतो किंवा त्यांचं सदस्यत्व रद्द केलं जातं. ज्या दिघोळींनी हा खटला लढवला त्यांच्या कुटुंबातला आज कुणीही राजकारणात नसल्यामुळे कोकाटेंवर प्रतिक्रिया देण्यासाठी कुटुंबातले सदस्य पुढे आले नाही. मात्र तुकाराम दिघोळे हे एक असं नाव होतं ज्याचा रुबाब मंत्रालयापासून ते सिन्नरपर्यंत होता. दिघोळे हे मूळ सिन्नर तालुक्यातल्या जायगावचे. जिल्हा बँकेतून राजकारणाची सुरुवात केली. पुढे ते चेअरमनही झाले. बँकेच्या राजकारणात चांगला जम बसवला. शेतकऱ्यांसाठी कर्ज उपलब्ध करून देणं, प्रशासकीय कारभार सुरळीत चालवणं यामुळे दिघोळे चर्चेत येऊ लागले. पुढे ते राज्य सहकारी बँकेचे विभागीय अध्यक्ष झाले. व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, नाशिक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. माळेगाव औद्योगिक वसाहतीचा चेहरा मोहरा बदलून सिन्नर तालुका आणि परिसरातल्या हजारो तरुणांच्या हातांना काम मिळवून दिल्यामुळे दिघोळे जिल्ह्यात परिचित झाले. याच काळात दिघोळे यांची पवारांसोबतही जवळीक वाढली. ते पवारांच्या समाजवादी काँग्रेसकडून पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशीला आमदार झाले आणि सिन्नरच्या या रांगड्या माणसाने विधानभवन गाठलं. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीसाठी दिघोळे यांनी शरद पवारांसोबतच काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि जनता दलाचे सूर्यभान गडाख यांचा पराभव करून ते सलग दुसऱ्यांदा आमदार झाले. ज्या सूर्यभान गडाख यांचा दिघोळेंनी पराभव केला ते गडाखही साधं व्यक्तिमत्व नव्हतं. औद्योगिक वसाहतीचे जनक अशी गडाखांची त्या काळी ओळख होती. सिन्नरला लघु पाटबंधाऱ्यांचं एक मॉडेल तयार करून त्यांनी राज्यात ओळख मिळवली. गडाखांच्या राजकारणाला ब्रेक लावणाऱ्या दिघोळेंसमोर खरी अडचण तयार झाली ती एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत. ही तीच निवडणूक होती ज्यात शिवसेना भाजप युतीने पहिल्यांदा सत्ता मिळवली. मनोहर जोशी मुख्यमंत्री आणि गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले. जागा वाटपात एकोणीसशे पंच्याण्णवला हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला आणि काँग्रेसने पवार निष्ठावंत दिघोळेंना डावलून भगीरथ शिंदे यांना तिकीट दिलं. लोकांचा आग्रह होता की आमदार पाहिजेत तर फक्त दिघोळेच. लोकांच्या आग्रहाखातर दिघोळेंनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. यावेळी शिवसेनेकडूनही दिगंबर देशमुख यांना उतरवण्यात आलं. तिरंगी लढतीत बाजी मारली ती दिघोळेंनी आणि काँग्रेसच्याही उमेदवाराला धूळ चारली. बंडखोरी करून निवडून येणं दिघोळेंच्या पथ्यावर पडलं, कारण याच बंडखोरीमुळे त्यांना मंत्रिपदही मिळालं. एकोणीसशे पंच्याण्णवचं सरकार हे अपक्षांचं सरकार असंही म्हटलं जायचं. युतीला सत्ता स्थापनेसाठी जागा कमी पडत होत्या, पण गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, तेव्हाच्या शिवसेनेत असलेले नारायण राणे यांनी राज्यातले अपक्ष गळाला लावले आणि बहुमत सिद्ध केलं. या निवडणुकीत थोडे तिडके नव्हे तर तब्बल पंचेचाळीस अपक्ष निवडून आले होते आणि यांना सोबत घेण्यात युतीला यश आलं. ज्या दिघोळेंनी युतीला पाठिंबा दिला त्या दिघोळेंना ऊर्जा आणि ग्रामविकास खात्याचं राज्यमंत्रीपद मिळालं. एकोणीसशे नव्याण्णवला सरकारचा कार्यकाळ पूर्ण होण्यासाठी एक वर्ष बाकी असतानाच युतीने अति आत्मविश्वासात निवडणुका घेण्याचं जाहीर केलं, पण साथ देणारे अपक्ष सगळे जिकडे तिकडे निघून गेले. दिघोळे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. तेव्हा पवारांच्या राष्ट्रवादीची नव्याने स्थापना झाली होती आणि दिघोळेंसारख्या मातब्बर एकनिष्ठांना पवारांनी सोबत घेऊन पक्षाची बांधणी सुरू केली. पवारांना त्यावेळी नाशिक जिल्ह्यात दिघोळेंसह भुजबळांची भक्कम साथ होती. शिवसेना सोडल्यानंतर भुजबळांचा मुंबईतल्या डॉकयार्ड मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेच्या बाळा नांदगावकरांनी पराभव केला होता आणि तेव्हापासून ते विधान परिषदेवर होते. पण पुन्हा मुंबईत लढण्याचे रिस्क नको म्हणून भुजबळांनी पहिल्यांदाच येवला गाठलं आणि तिथून ते जिंकून आले.
पण ज्या दिघोळेंविषयी आपण बोलतोय त्या दिघोळेंच्या राजकीय करिअरचा खऱ्या अर्थाने अस्त सुरू झाला तो एकोणीसशे नव्याण्णव या साली. पवारांसोबत गेलेल्या दिघोळेंना सिन्नर मतदारसंघात आव्हान होतं नवख्या माणिकराव कोकाटे यांचं. खुद्द पवारांनी ताकद दिली, भुजबळांसारख्या मातब्बर नेत्यांनीही जोर लावला. मात्र सिन्नरचा मूड तोपर्यंत बदलून गेलेला होता, कारण एकोणीसशे नव्याण्णवला सिन्नरकरांनी माणिकराव कोकाटे यांना संधी दिली. सिन्नरमध्ये कोकाटेंनी शिवसेनेचा भगवा फडकवला. कोकाटे विरुद्ध दिघोळे हा वाद जिल्हा आधीच पाहत होता, कारण सदनिका लाटल्याचा आरोप करून दिघोळेंनी कोकाटेंवर गुन्हाही दाखल करायला लावला होता. या निवडणुकीनंतर बॅकफूटवर गेलेले दिघोळे नव्या दमाने उतरले ते दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत. या निवडणुकीतही पुन्हा शिवसेनेकडून कोकाटे आणि राष्ट्रवादीकडून दिघोळे अशीच लढत झाली. मात्र दिघोळेंचा यातही वीस हजार मतांनी पराभव झाला. दोन हजार चार नंतर दिघोळेंचं राजकारण जवळपास संपुष्टात आलं आणि सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटेंची ताकद तयार झाली. तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी दिघोळेंचं निधन झालं. पुढे हेच माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीत आले आणि अजित पवारांचे खास बनले. अजितदादांनी भुजबळांसारखे नेत्याला डावलून कोकाटेंना कृषी मंत्री केलं, पण मंत्रिपद मिळाल्यानंतर चारच महिन्यात कोकाटेंना कोर्टाने दणका दिला. कोकाटेंना वरच्या कोर्टात अपील करण्यासाठी तीस दिवसांची मुदत आहे आणि शिक्षेला ते स्थगितीही मिळवू शकतात. स्थगिती मिळाली तर कोकाटेंना तो मोठा दिलासा असेल. पण या निकालाच्या निमित्ताने सिन्नरकरांना पुन्हा एकदा दिघोळे यांचा पाठपुरावा आठवला. कोकाटेंनी राजीनामा द्यायला हवा का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.